राजेशडे आदरणीय उद्धव साहेबांना स्वागत करत आहे राजेश भानखडे यांचं आदरणीय उद्धव साहेबांच्या मित्रानाखाली त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत तर उल्हासनगरचे नगरसेवक

<णिकरेस्थे> ने ने ने। एक मिनिट जरा सांगत पण ऐकून घ्या राजेश वानखेडे आपलं मनोगत व्यक्त आहेत त्यांना बोलू द्या ना पत्रकार मित्र तुमचं मनोगोल आज आपल्या घरामध्ये आल्यासारखं वाटतोय पूर्वीही शिवसैनिक होतो आणि आजही शिवसैनिक आहे तुमच्या भावना फार तुम्ही महत्वाच्या शब्दात मांडल्या त्या म्हणजे आज आपल्या घरात आल्यासारखं वाटतंय काही जण आता फटकन गेलेत बाहेर अर्थात त्यांना परत काही घरात घेणार नाही कारण जे खोक्यामध्ये बंद झाले त्यांना पुन्हा काही खोक्यातून बाहेर काढण्याची गरज नाही माईक येतोय आवाज ना तुम्ही थोडे शांत राहिला तर माईकचा आवाज हो येईल राजेशजी तुमचं मी स्वागत करतोय आणि तुम्ही मध्ये म्हणाल आता की सुरुवातीला शिवसैनिक होतो आणि परत शिवसेनेत आला म्हणजे तुम्हाला अनुभव आहे की शिवसेनेसारखं प्रेम दुसऱ्या कोणत्याही पक्षात मिळत नाही म्हणूनच तुम्ही बोललात की आज मला परत घरात आल्या सारखं वाटत आणि हेच हेच आपल्या शिवसेनेचं वैशिष्ट्य आहे म्हणजे तो अमिताभ बच्चन आणि शशी कपूरचा डायलॉग आहे ना आज मेरे पास ये है आज मेरे पास वो है आज मेरे तुम्हारे पास क्या है तर आपल्याकडे या शिवसैनिकांची माया आहे प्रेम आहे आणि एक जिद्द आहे बाकी सगळे काय होतं बघा की ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी पैशाने विकत घेता येतात पण एक आपुलकी माया प्रेम जिद्द हिंमत ही कुठेही विकली जाऊ शकत नाही आणि विकत घेता येत नाही आणि म्हणून तुम्ही परत आपल्या घरामध्ये आलेला आहात लढाई म्हटलं तर फार मोठी आहे पण तुमच्यासारखे सगळे कट्टर एकवटले तर लढाई फार सोपी आहे लढाई फार सोपी आहे कारण एक जिद्दीने माणूस एक उभा राहिला की मग त्याच्यासमोर कितीही पाहडासारखी संकट आली तरी तो डगमगत नाही आणि तसे ना ना न डगमगणारे शिवसैनिक माझ्यासोबत आहेत म्हणून आणि म्हणूनच आज सुद्धा आपल्या समोर जे उभे आहेत सगळे खोकेवाले खोके देणारे खोके घेणारे आज तर त्यांनी पक्ष चिन्ह सगळं घेतलं तरी उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो उद्धव ठाकरे दिसतो कारण उद्धव ठाकरे एकट्या नाहीये उद्धव ठाकरे सोबत महाराष्ट्र आहे जास्ट, आणि भाषण करणार नाही मी कालच आपला कार्यक्रम जाहीर केलेला आहे जा भाषण करा तेवीस जानेवारीला ले नाशिक नाशिकला या नाशिकला या आपण बावीस तारखेला तिकडे काणार मंदिरात जातोय त्या काणार मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की एक राम मंदिर तिकडे उभं राहतंय अयोध्येमध्ये मध्ये अभिमान आहे आपल्याला आनंद आहे कारण याद साठी केला होता अठा कितीतरी कालसेवकांनी रक्त सांडले शिवसेना प्रमुखांनी सुद्धा सगळं भोगले सोचले अनेक शिवसैनिकांनी तुरुंगवास भोगलेला आहे बऱ्याच काही गोष्टी झालेल्या म्हणून जे एक स्वप्न होतं ते कोर्टाच्या आदेशामुळे तिकडे पूर्ण होत आहे कोर्टाला सुद्धा पंचवीस तीस वर्ष लागली कारण मधल्या काळामध्ये आपल्या युतीचं सरकार येऊन गेलं वाजपेयी जी पंतप्रधान होते त्याच्यानंतर हे पाच सात वर्ष म्हणजे अजूनही आहे थोडे काळ पण वेगळा कायदा नाही करू शकतो कोर्टाच्या आदेशाने होते तर त्याचा आनंद आहेच पण त्याच वेळेला तो आनंद व्यक्त करण्यासाठी आपण काळाराम मंदिरात जातो आहोत कारण काळाराम मंदिराचं सुद्धा एक वेगळेपण आहे की राम हा सर्वांचा आहे राम हा माझा पण आहे राम हा सगळ्यां सगळ्यांचा यांचा आहे त्यांचा आहे तुमचा आहे आमचा सगळ्यांचा आहे आणि मला सुद्धा त्या मंदिरात प्रवेश मिळाला पाहिजे याकरता बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्ताग्रह केला होता ते एक ते स्थान आहे आणि तिथे आपण राम मंदिराच मंदिरात जाऊन राम दर्शन घेणार आणि गोदागिरी आरती सुद्धा करणार दुसऱ्या दिवशी आपली सभा होणार सभेला सगळे या तेव्हा मला बोलायचं मुद्दा कल्याण लोकसभा मतदारसंघात तेरा तारखेला भाषण करायला नाही येणार तेरा तारखेला मी तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना माझ्या शिवसेनेच्या शाखेत कल्याण लोकसभा तो कार्यक्रम पूर्ण जाहीर केला जाईल के आणि दिवसभर मी कल्याण लोकसभा मतदारसंघात श्री विधानसभेप्रमाणे शाखा व्यक्ती करणार आहे काही शाखा ज्या ठरवल्या जातील ते जाहीर केलं जाईल उल्हासनगर सगळ्यात सगळ्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो शुभेच्छा देतो जय हिंद